नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
माणगाव परिषद वर्धापन दिनाची जय्यत तयारी, समाजकल्याण मंत्री संजय शिरसाठ उपस्थित राहणार. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक चळवळीची सुरुवात माणगाव येथे या अस्पृश्य परिषदेने झाली. या परिषदेचे अध्यक्ष राजर्षी शाहू महाराज होते. आज या परिषदेला 21 मार्च 2025 रोजी 105 वर्ष पूर्ण होत आहेत. सन्मानभूमी माणगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे सामाजिक न्याय विभाग आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी, पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं माणगाव परिषदेचा 105वा वर्धापन दिन अनेक चांगल्या उपक्रमांनी साजरा करण्याचं नियोजन केलं जात आहे. या भव्य दिव्य सोहळ्याच्या नियोजनाकरता बार्टीचे महासंचालक माननीय सुनील वारे, कोल्हापूर सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त माननीय सचिन साळे, लोकप्रिय आमदार दलित मित्र अशोकरावजी माने, तसेच बार्टी सामाजिक न्याय विभाग अधिकारी, माणगावातील सर्व आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते, माणगाव ग्रामपंचायत सरपंच व सर्व सदस्य यांची बैठक क्रांतिबा ज्योतिबा फुले सभागृहात संपन्न झाली. या परिषदेचे उद्घाटक म्हणून महाराष्ट्र शासनाचे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री माननीय नामदार श्री संजय शिरसाट साहेब, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय नामदार श्री प्रकाश आबिटकर, पालकमंत्री कोल्हापूर जिल्हा, तसेच माननीय नामदार श्री हसन मुश्रीफ साहेब, वैद्यकीय शिक्षण मंत्री, तसेच या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आमदार डॉक्टर अशोकराव माने असणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून खासदार धैर्यशील माने, खासदार श्रीमंत शाहू महाराज, माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर, आमदार विनय कोरे, आमदार राजेंद्र पाटील, आमदार चंद्रदीप नरके, आमदार अमोल महाडिक, आमदार राहुल आवाडे, माननीय जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महापालिका आयुक्त माननीय मंजुलक्ष्मी, माणगावचे सरपंच राजू मगदूम हे उपस्थित असणार आहेत. या कार्यक्रमामध्ये माननीय नामदार श्री संजय शिरसाट यांच्या हस्ते या कार्यक्रमाला येणाऱ्या भीम अनुयायी व अभ्यागतांना भोजनदान करण्यात येणार आहे. तसेच लंडन हाऊस, होलोग्राफी शो, पुस्तक स्टॉल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मुक्काम केलेली जुनी शाळा इमारत इत्यादी ठिकाणी भेटी देणार आहेत. यावेळी वरील सर्व मान्यवरांना अभिवादन सभेत संबोधित करतील. याच परिषदेत संध्याकाळी सुप्रसिद्ध गायक अनिरुद्ध बनकर यांच्या गाण्याचा व शाहीर राजेंद्र कांबळे यांच्या शहरी जलसा या भव्य कार्यक्रम होणार आहे. या नियोजन बैठकीचं स्वागत व प्रास्ताविक समाजभूषण अनिल कांबळे यांनी केलं. या बैठकीस ग्रामपंचायत माणगावच्या वतीनं उमेश जोग, अख्तर हुसेन भालदार, तसेच बौद्ध समाजाच्या वतीनं नंदकुमार शिंदे, सुंदर कांबळे, मुरलीधर कांबळे, पत्रकार शिरीष मधाळे, नाना बिराजे, भिकाजी शिंगे, शामराव कांबळे, पेंटर बाबासाहेब संधी, मधुकर माणगावकर, बत्तास कामत, बाबासो कांबळे, अविनाश माने, नितीन गवळी, वसंत कांबळे, दीपक भोसले, सुहास राजमाने, धनंजय टारे, राकेश खोंद्रे, माजी नगराध्यक्ष पेठवडगाव मोहन माळी इत्यादी उपस्थित होते. नंदकुमार शिंदे यांनी आभार मानले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.